महामहीम राज्यपाल महोदय आदरणीय प्रधानमंत्रीजी मुख्यमंत्रीजी उपमुख्यमंत्रीजी भाषा विभागाचे मंत्री त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे पर्वाचा जो दिवस आहे तो एक मे एकोणीसशे साठ नंतर सगळ्यात महत्वाचा दिवस मी मानतो एक मे एकोणीसशे साठ त्या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली महाराष्ट्र राज्य म्हणजे मराठी लोकांचं राज्य म्हणजे राज्याचा जरी दर्जा मिळाला तरी भाषेला जो दर्जा हवा होता तो तेव्हा मिळाला नव्हता तो तीन तारखेला मिळाला आणि तीन तारीख पर्वाची म्हणजे निश्चितपणे अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापनेचा दिवस देवीचा दिवस आणि हा सरस्वती देवीचा दिवस आहे असं मी निश्चितपणे या ठिकाणी मानतो पुष्कळ गोष्टी अकॅडमिक सांगण्यासारख्या आहेत तांत्रिक आहेत त्या सांगायची इथे आवश्यकता नाही मी फक्त एकच म्हणेन की महाराष्ट्रामधले जे कोणी अभ्यासक आहेत जे मराठी भाषेचे संशोधक आहेत आणि ज्यांचं मराठी भाषेवरती प्रेम आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध भाषाविषयक संस्थांची संलग्न आहेत त्या सगळ्यांच्या विद्या मी माननीय पंतप्रधानांचे आणि एकूण सगळ्यांचे आभार मानतो याविषयी आणि एक दोन गोष्टी फक्त सांगतो की ही कोणती भाषा आहे आमच्या भाषेची ओळख काय आहे आमची भाषा मा ती आहे की ज्या भाषेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जगासाठी मागणं मागितलं ही काही साधी गोष्ट नव्हती म्हणजे ती त्या अर्थाने लोकल भाषा नाही राहिली ती ग्लोबल भाषा झाली आमची भाषा ती आहे की ज्या भाषेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी पसाळ मागितलं ती आहे की ज्या भाषेमध्ये भगवद्गीतेवरती संस्कृत सोडून अन्य भाषेतली पहिली टीका निर्माण झाली ज्ञानेश्वरी ही पहिली हे पहिलं भाष्य आहे की ज्याच्यामध्ये जे संस्कृतमध्ये नाही गीतेवरचं भाष्य म्हणजे तिथेच आपण भारतीय तत्वज्ञानाचे पातळीवरती एक झेप घेतलेली आहे ज्ञानेश्वरीची निर्मिती ही युरोपमधलं पहिलं जे काव्य आहे दांतेचं डिवाईन कॉमेडिया त्याच्या अगोदरची आहे म्हणजे कल्पना करा की इंग्रजी वगैरे तर सोडा पण एकूण युरोपीय पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर आपणाला हे दिसून येईल ही ती भाषा आहे की ज्या भाषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली ही ती भाषा आहे की ज्या भाषेमध्ये लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा मंत्र भारतीय स्वातंत्र्य लढायला दिला ही ती भाषा आहे की ज्या भाषेमध्ये हॅमलेट नाटक करायचे गणपतराव जोशी नटश्रेष्ठ आणि ते नाटक पाहायला ब्रिटिश लोक यायचे की मराठीमध्ये हॅमलेट करणारं कोण आहे आणि आणि आणखीन गमत सांगतो ज्या वेळेला गणपतराव जोशी हॅमलेटची भूमिका करता करता हॅमलेट मृत्यू पावतो आणि तो ते मरायचा अभिनय करायचे त्यावेळेला उपस्थित असलेले ब्रिटिश लोक उभं राहायचे हॅट करायचे म्हणजे अलास ही इज डेड ही ही मराठी लोकांची भूमिका आहे आणि मराठी भाषेने भाषांतर सुद्धा कशी केली कोणाची केली मी तुम्हाला सांगेन की तंजावरचे राजे त्यांनी एक भाषांतर केलं मुद्रा राक्षसाचं आणि का केलं तर मुद्रा राक्षसाचे नाटक आहे विशाखा दत्ताने लिहिलं ते राजकारणावरचं नाटक आहे आणि आपल्या प्रजेला राजकारण कळावं पण त्याचबरोबर कारण प्रजेच्या इहलौकिक कल्याणाची जबाबदारी आहे राजाची आणि त्याचबरोबर प्रबोध चंद्रोय हे कृष्ण मिश्राच्या नाटकाचं भाषांतर केलं ते नाटक मोक्षाविषयाचं नाटक आहे म्हणजे प्रजेच्या पारलौकिक कल्याणाची सुद्धा आम्हाला चिंता आहे ह्या भाषेच्या लोकांना म्हणून ऐहिक पारलौकिक या सगळ्या गोष्टींचा समन्वय जिथे साधला जातो ती ही भाषा आहे आणि शेवटचा मुद्दा सांगतो जागतिक पातळीवरती जर पाहिलं तर ज्ञानोबा सारखे कवी आहेत त्या ठिकाणी दोन्ही संस्थांच्या आळंदीचे आणि देऊचे विश्वस्त उपस्थित आहेत त्यांच्या साक्षीने मी सांगतो की तुकोबांचा अनेक वेळा गौरव झाला पण दिलीप तिते नावाचे महाकवी होते महाराष्ट्रामध्ये ते असं म्हणाले की तुकोबांची जर कविता नसेल तर मी मराठी कविता मराठी साहित्य वगैरे सोडत परंतु जागतिक पातळीवरती कविता नावाच्या वाङ्मय प्रकाराचीच कल्पना करू शकत नाही तर अशी ही मराठी भाषा आहे आणि त्या भाषेला अशा प्रकारचा दर्जा अशा प्रकारची राज्यमुद्रा मिळण्याची खरोखर गरज होती मी आदरणीय पंतप्रधानांशी त्यासाठी आभार मानेन आणि म्हणेन की आपण आमच्यासाठी फार मोठं काम केलेलं आहे आणि आपण आमच्या भाषेवरती जो विश्वास टाकला तो आम्ही विश्वास सार्थ करून दाखवू अशी प्रतिज्ञा आपण सगळ्यांच्या वतीने करूयात आणि मराठीचा वारसा या पुढे नेऊयात एवढं मी म्हणू इच्छितो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देऊन मला या ठिकाणी माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांशी आभार म्हणून थांबतो धन्यवाद धन्यवाद मराठी भाषेची थोरवी इतक्या